नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता 9वी इतिहास प्रकरण पहिले इतिहासाची साधने. तर मित्रांनो, आत्तापर्यंत इयत्ता 8वीपर्यंत आपण प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक भारताचा इतिहास अभ्यासला. बघा, इतिहास अभ्यासताना इतिहासाचे महत्त्वाचे तीन टप्पे करण्यात आले आहे. मग इतिहासाचे महत्त्वाचे तीन टप्पे कोणते? प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास आणि आधुनिक भारताचा इतिहास. बघा, यावर्षी आपणास स्वातंत्र्योत्तर कालखंडातील भारताचा इतिहास अभ्यासायचा आहे. तर आपण नववीला प्रामुख्याने स्वातंत्र्योत्तर कालखंडातील भारताचा इतिहास अभ्यास करणार आहोत. म्हणजे स्वातंत्र्योत्तर कालखंडात भारतात काय काय घडामोडी झाल्या, काय काय इतिहास झाला तो आपण बघणार आहोत. आधुनिक काळातील इतिहासाची साधने प्राचीन व मध्ययुगीन साधनांपेक्षा वेगळी आहेत. बघा मित्रांनो, इतिहास अभ्यास करायचा असेल तर काहीतरी त्याला पाया असावा लागतो, काहीतरी बेस असावा लागतो. तर तो पाया आणि ते बेस म्हणजे साधने, इतिहासाची साधने. मग आपल्याला प्राचीन इतिहास असेल, मध्ययुगीन इतिहास असेल, आधुनिक इतिहास असेल, हा जर अभ्यास करावायचा असेल तर आपल्या साधनांची गरज लागते. पण बघा, प्राचीन व मध्ययुगीन इतिहासाच्या साधनांपेक्षा आधुनिक इतिहासाची साधने ही खूप वेगळी आहे. लिखित साधने, भौतिक साधने, मौखिक साधने, दृकश्राव्य माध्यमातील साधने यांच्या आधारे इतिहास अभ्यासता येतो. जर आपल्याला इतिहास अभ्यासायचा जर असेल तर आपल्याला लिखित साधने असतील, भौतिक साधने असतील, मौखिक साधने असतील, दृकश्राव्य माध्यमातील साधने असतील, या सर्व साधनांची गरज आपल्याला लागते. बघा, आधुनिक काळात आपणास प्रादेशिक, राज्यस्तरीय, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील साधनांची दखल घ्यावी लागते. बघा, आधुनिक काळामध्ये आपला प्रादेशिक, राज्यस्तरीय, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील साधनांची दखल घ्यावी लागते. हे सर्व प्रकारची साधने आपल्याला आधुनिक इतिहास अभ्यास करताना गरजेची आहे किंवा ह्या साधनांच्या मदतीने आपल्याला आधुनिक इतिहासाचे लेखन करता येते. तर आपण बघूया पहिले साधन लिखित साधने. आता लिखित साधने बघताना आपण बघणार लिखित साधने कोणकोणती? वृत्तपत्रे असतील, वृत्तपत्र हे सुद्धा एक लिखित साधने. नियतकालिके असतील, रोजनिशी, ग्रंथ, पत्रव्यवहार, अभिलेखागारातील कागदपत्रे, सरकारी गॅझेट, टपाल तिकिटे, कोशवाङ्मय हे सर्व आपले लिखित साधने आहे. या लिखित साधनांच्या मदतीने आपण इतिहास अभ्यास करू शकतो. बघा, इथे खाली माहीत आहे का तुम्हाला महत्त्वाची माहिती तर आपल्याला ऐतिहासिक दस्तऐवज ज्या ठिकाणी जतन केले जातात त्या ठिकाणास अभिलेखागार असे म्हणतात. बघा, जे ऐतिहासिक दस्तऐवज, ऐतिहासिक दस्तऐवज म्हणजे काय, तर आपल्याला इतिहासातील ज्या महत्त्वाच्या घडामोडी त्या आपल्याला माहिती मिळतात. महत्त्वाची माहिती असेल ती आपल्या दस्तऐवज म्हणून आपल्याला मिळते. हे जे दस्तऐवज हे जतन करून ठेवले जातात आणि त्या ठिकाणाला अभिलेखागार असे म्हणतात. मग हे अभिलेखागार कुठे आहे भारतात, तर हे नवी दिल्ली येथे आहे आणि आशिया खंडातील सर्वात मोठे अभिलेखागार नवी दिल्ली येथे आहे. आधुनिक कालखंडातील वृत्तपत्रे जशी लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. बघा, आता आपला आधुनिक कालखंड, ह्या आधुनिक कालखंडामध्ये जर लोकशाही म्हटले तर लोकशाहीचा चौथा स्तंभ, जो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे तो वृत्तपत्रांना, वृत्तपत्रे ही आधुनिक कालखंडातील लोकशाहीचा चौथा स्तंभ आणि ही माहिती देणारी प्रमुख साधने आहेत. म्हणजे वृत्तपत्रांचा प्रमुख साधनामध्ये हा समावेश होत असतो, ती आपल्याला माहिती देत असतात. बघा मित्रांनो, 1961 ते 2000 या कालखंडाचा विचार केल्यास सुरुवातीला छापील माध्यमांना विशेषतः वृत्तपत्रांना पर्याय नाही असेच दिसते. बघा, जो 1961चा आणि 2000चा कालावधी होता, ह्या कालावधीमध्ये जे छापील माध्यमांना, म्हणजे छापील माध्यमे कोणती, वृत्तपत्र असेल, या वृत्तपत्रांना पर्याय नव्हता. म्हणजे याचा अर्थ काय, का त्यावेळेस कोणताही डिजिटल आपण म्हणतो डिजिटल क्रांती ही झालेली नव्हती. बघा, मग तेव्हा वृत्तपत्र ही गावोगावी आपल्याला बघायला मिळत आणि त्या वृत्तपत्रातून राज्यस्तरावर काय झालं, जिल्हा स्तरावरती काय झालं, राष्ट्रीय स्तरावरती, आंतरराष्ट्रीय स्तरावरती काय झालं याची माहिती आपल्याला दुसऱ्या दिवशी वृत्तपत्रांमधून मिळत. पण त्याच्यानंतर भारतात उदारीकरण सुरू झाले. मग आता उदारीकरण सुरू झाले, या उदारीकरणामध्ये काय झालं, जे इंटरनेट म्हणजे आपण त्याला आंतरजाल म्हणतो, याचा सार्वत्रिक प्रसार सुरू झाला आणि ह्या इंटरनेटमुळं या छापील माध्यमांना पर्याय उपलब्ध झाला. मग छापील माध्यमांना पर्याय उपलब्ध झाला इंटरनेटमुळं कसा, तर बघा आपण बघतो दररोज आपण सकाळी पेपर वाचतो, पेपरमधून पण आपण महत्त्वाच्या बातम्या बघतो. तसं वाटलं तर आपण इंटरनेटचा उपयोग करतो, गुगलचा उपयोग करतो, त्याच्यावरती आपण बातम्या बघतो, वाचतो. हा सुद्धा ह्या छापील माध्यमांना इंटरनेट पर्याय उपलब्ध झाला आहे. अर्थात असे झाले तरी छापील प्रसार माध्यमांचे सामर्थ्य अजूनही कायम आहे. बघा, इंटरनेटचा पगडा आता पुऱ्या देशभर नव्हे तर पुऱ्या जगभर आहे.
तरी पण जे प्रसारमाध्यम आहे त्यांचं सामर्थ्य म्हणजे काय, जसे पूर्वी चालत होते तसेच आत्ता पण ते चालू आहे आणि आपण सर्वजण लोक आवडीने प्रथम वृत्तपत्रच वाचतो किंवा छापील प्रसारमाध्यमच बघतो. आता बघूया पहिले वृत्तपत्रे. बघा मित्रांनो, वृत्तपत्रांमधून आपणास राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय घडामोडी, राजकारण, कला, क्रीडा, साहित्य, समाजकारण आणि सांस्कृतिक घडामोडी कळतात. बघा, वृत्तपत्र जे असतील त्या वृत्तपत्रांमधून आपणास राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय घडामोडी म्हणजे राष्ट्रीय लेवलवर काय चालू आहे, राजकारणात काय चालू आहे, क्रीडामध्ये काय चालू आहे, त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय घडामोडी म्हणजे बाहेरच्या देशांमध्ये काय चालू आहे ते आपल्याला वृत्तपत्रांमार्फत समजते. राजकारण असेल, राजकारणात काय चालू आहे ते आपल्या वृत्तपत्रांमार्फत समजते. कला असेल, कलाक्षेत्रात काय चालू आहे ते आपल्या वृत्तपत्रांमार्फत समजते. क्रीडा असेल, आपण दररोज बघतो, क्रिकेट बघतो, आता नुकतीच पार पडलेली ऑलिम्पिक स्पर्धा असेल, क्रीडा, या सगळ्यांची माहिती आपण दररोज वृत्तपत्रांमध्ये घ्यायचो. कोणत्या देशाने किती सुवर्णपदक घेतले, किती सिल्वर पदक घेतले, किती ब्रॉन्झ पदक घेतले, हे आपण दररोज दररोज त्या वृत्तपत्रांमार्फत बघायचो. बघा, समाजकारण असेल, सांस्कृतिक घडामोडी कळतात आपल्याला. मानवी जीवनाशी संबंधित असणाऱ्या गोष्टी वृत्तपत्रांत येतात. बघा, मानवी जीवनाशी ज्या संबंधित गोष्टी आहे त्या सगळ्या आपल्याला वृत्तपत्रांद्वारे कळतात. राष्ट्रीय पातळीवर काम करणाऱ्या वृत्तपत्रांनी आपल्या प्रादेशिक आवृत्त्या सुरू केलेल्या आहेत. बघा, जे राष्ट्रीय पातळीवर जे वृत्तपत्र काम करतात त्यांनी आपल्या काही प्रादेशिक आवृत्त्या पण काय केल्या आहे, सुरू केलेल्या आहेत. त्यांच्या विविध विषयांची माहिती देणाऱ्या पुरवण्या असतात. बघा, आपल्याला नवीन नवीन विषयांची माहिती असणे गरजेचे आहे. समजा विज्ञान जगतात काय चालू आहे, त्याच्यात नवीन नवीन काय घडले, त्याची पुरवणी, त्या माहितीची पुरवणी आपल्याला त्या वृत्तपत्रांमधून मिळते. बघा, छापील माध्यमांत चळवळीची मुखपत्रे, राजकीय पक्षांची दैनिके वा साप्ताहिके, मासिके, वार्षिके महत्त्वाचे असतात. बघा, छापील माध्यमात चळवळीची मुखपत्रे असतील, हे छापील माध्यम आहे, त्याच्यात चळवळीची मुखपत्रे, राजकीय पक्षांची दैनिके असतील. काही राजकीय पक्ष आहेत ते आपले दैनिके चालवतात किंवा त्यांचे साप्ताहिके असतात ते साप्ताहिके चालवतात. मासिके असतील, मासिके म्हणजे महिन्याला प्रसिद्ध होणारे, वार्षिके म्हणजे वर्षाशेवटी प्रसिद्ध होणारे, हे सगळे आपल्याला वृत्तपत्रांमार्फत आपल्याला मिळतं. बघा, काही वृत्तपत्रे वर्षाच्या शेवटी वर्षभरातील महत्त्वाच्या घटनांचा आढावा घेणाऱ्या पुरवण्या काढतात. बघा, काही जे वृत्तपत्र असतात ते वृत्तपत्र काय करतात का वर्षभर काय घटना घडल्या, काय महत्त्वाच्या घटना घडल्या, त्या घटनांचा आढावा घेतात आणि त्या पुरवण्या काढतात आणि ते आपल्याला वाचायला मिळते. म्हणजे वर्षभरामध्ये राजकारणात काय घडलं, क्रीडा क्षेत्रात कोणत्या महत्त्वाच्या घटना घडल्या, हे सगळं आपल्याला त्या पुरवण्यांमधून आपल्याला वाचायला मिळतं.
बघा, आपल्याला पुढे बघायचं Press Trust of India, PTI आपण म्हणतो. PTI हा शब्द आपण बऱ्याच जणांनी ऐकला आहे. तर PTIचं पूर्ण रूप काय? Press Trust of India. बघा, 1953 नंतर भारतातील बहुसंख्य वृत्तपत्रांसाठी सर्व महत्त्वाच्या घटनांचे प्राथमिक तपशील, महत्त्वाच्या विषयावरील लेख यांसाठी प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया हा महत्त्वाचा स्रोत आहे. बघा, 1953 नंतर भारतात बहुसंख्य वृत्तपत्रांसाठी सर्व महत्त्वाच्या घटनांचे प्राथमिक तपशील जे असतील, महत्त्वाच्या विषयावरील लेख जे असतील ते यासाठी प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया महत्त्वाचा स्रोत आहे. बघा, प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाने वृत्तलेख, छायाचित्रे, आर्थिक, वैज्ञानिक विषयावरील लेख वृत्तपत्रांना पुरवलेले आहेत. आता PTIने ऑनलाईन सेवा सुरू केली आहे. बघा, PTIने आता आपल्याकरता ऑनलाईन सेवा पण सुरू केलेली आहे. 1990च्या दशकात PTIने टेलिप्रिंटर्सऐवजी उपग्रह प्रसारण तंत्राद्वारे देशभर बातम्या पाठवायला सुरुवात केली. 1990च्या दशकामध्ये PTIने एक नवीन उपक्रम हाती घेतला आणि तो म्हणजे उपग्रह प्रसारण हे तंत्र वापरलं आणि देशभर आपल्याला बातम्या बघायला मिळाल्या किंवा बातम्या ऐकायला मिळाल्या. आधुनिक भारताच्या इतिहास लेखनासाठी मजकूर हा महत्त्वाचा आहे. बघा, आधुनिक भारतात जर इतिहास लेखन करायचं आहे तर त्याच्याकरता आपल्याला मजकूर हा सुद्धा महत्त्वाचा आहे. मजकुराची सुद्धा आपल्याला गरज आहे. बघा मित्रांनो, माहीत आहे का तुम्हाला, छापील माध्यमात भारत सरकारच्या प्रकाशन विभागातर्फे काढण्यात येणाऱ्या वार्षिकांमधील माहिती विश्वसनीय असते. बघा, भारत सरकारचा एक प्रकाशन विभाग आहे. त्या प्रकाशन विभागाने काय केले, काही माहिती प्रकाशित केली आणि ती जी माहिती असते ती विश्वसनीय असते, म्हणजे सपुराव्यासाठी असते. मग उदाहरण आपण बघूया. माहिती व प्रसारण खात्याने इंडिया 2000 हा वार्षिक संदर्भ ग्रंथ प्रसिद्ध केला. बघा, सदर ग्रंथ संशोधन संदर्भ व प्रशिक्षण विभागाअंतर्गत तयार केला गेला आहे. हा जो ग्रंथ आहे तो कोणत्या विभागाच्या अंतर्गत तयार केला? संशोधन संदर्भ व प्रशिक्षण विभागाअंतर्गत तो तयार केला. या ग्रंथात कशा कशाचा समावेश आहे? तर या ग्रंथामध्ये भूमीय, लोक, राष्ट्रीय प्रतीके, राजकीय व्यवस्था, संरक्षण, शिक्षण, सांस्कृतिक घटना, विज्ञान व तंत्रज्ञानातील घडामोडी, पर्यावरण, आरोग्य व कुटुंब कल्याण, समाज कल्याण, प्रसारमाध्यमे, मूलभूत आर्थिक माहिती, अर्थपुरवठा, नियोजन, कृषी, जलसंधारण, ग्रामीण विकास, अन्न व नागरी पुरवठा, ऊर्जा, उद्योग, व्यापार, वाहतूक, संदेशवहन, श्रम, गृहयोजना, न्याय व विधी, युवा व क्रीडा विभाग इत्यादी क्षेत्रांमधील घटनांचा आढावा.
सर्वसाधारण उपयुक्त माहिती यांचा समावेश आहे. बघा, वरचे जेवढे आपण फील्ड क्षेत्र बघितले, या क्षेत्रामधील ज्या घटना, त्या घटनांचा आढावा याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे आणि सर्वसाधारण उपयुक्त माहिती यांचा पण याच्यामध्ये समावेश केलेला आहे. बघा, <clears throat> पुढे टपाल तिकीट आपल्याला बघायचं आहे. आता बघा, टपाल तिकीट हा सुद्धा महत्त्वाचा भाग आहे इतिहास लेखनामध्ये. टपाल तिकीटे स्वतः काही बोलत नसली तरी इतिहासकार त्यांना बोलके करतो. बघा, आता इथं टपाल तिकीटे स्वतः काही बोलत नसले तरी इतिहासकार त्यांना बोलके करतो. कसे? भारत स्वतंत्र झाल्यापासून ते आजतागायत टपाल तिकिटांमध्ये विविध बदल घडून आलेले आहे. बघा, भारत स्वतंत्र झाल्यापासून, भारत स्वतंत्र व्हायच्या अगोदर पण काय होतं, हे टपाल तिकीट हे चालू होते आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर काय झालं, त्यांच्यामध्ये विविध बदल घडून आले. तिकिटांच्या आकारातील वैविध्य. बघा, तिकिटांचं जे आकार असेल त्या आकारांमधील वैविध्य, निरनिराळेपणा, विषयांतील नाविन्य, त्या विषयातील नाविन्य म्हणजे नवीनपणा, रंगसंगती, रंगसंगती यामुळे टपाल तिकिटे आपणांस बदलत्या काळाविषयी सांगत असतात. बघा, कोणती गोष्ट बदलत असते, पण हा बदल कशामुळं लक्षात होतो, तिचा आकार, रंग याच्यावरून तो बदल आपल्याला लक्षात येतो. बघा, आणि काळ बदलता म्हणजे आधुनिकीकरण होत आहे किंवा आधुनिकीकरणाच्या रस्त्यावरती आहे, आधुनिकीकरण झालेलं आहे, याच्यामुळं काय होतं बघा, रंगसंगती म्हणजे टपाल काय करतात आपल्याला, टपाल तिकिटे का आपल्याला बदलत्या काळाविषयी सांगतात. बघा, पुढे टपाल खाते राजकीय नेत्यांवर, फुलावर, प्राणी पक्ष्यांवर, एखाद्या घटनेवर, एखाद्या घटनेच्या रौप्य, सुवर्ण, अमृत महोत्सव, शतक, द्विशतक, त्रिशतकपूर्तीनिमित्त तिकीट काढणे तो इतिहासाचा मौल्यवान ठेवा असतो. बघा, हे तिकिटे केव्हा काढले जातात, केव्हा हे तिकीट काढले जातात, तर राजकीय नेत्यांवरती असेल, फुलांवर असेल, प्राणी पक्षावर असेल, एखाद्या घटनेवर असेल, एखाद्या घटनेच्या रौप्य, सुवर्ण, अमृत महोत्सव, शतक, द्विशतक, त्रिशतक पूर्तीनिमित्त तिकीट काढले जाते. समजा एखाद्या वेळेस 1965 साली एखादी घटना घडली महत्त्वाची, तर त्या महत्त्वाच्या घटनेवरती समजा तिकीट टपाल जर काढलं तर आपल्याला त्यावेळची इतिहासाची माहिती होते. आपण हे उदाहरणार्थ घेतलं. बघा मित्रांनो, 1977मध्ये भारत सरकारने जाल कूपर हे टपाल तिकीट प्रसिद्ध केले. बघा, आता हे का प्रसिद्ध केले, जाल कूपर हे का नाव दिले, तर जाल कूपर हे टपाल तिकीट या विषयातले जागतिक पातळीवरचे अभ्यासक होते. बघा, हे जे जाल कूपर हे जे टपाल तिकीट आहे त्या तिकिटावरचे त्या किंवा त्या तिकीट विषयातले जागतिक पातळीवरचे अभ्यासक होते. मुंबईत पारशी कुटुंबात जन्मलेल्या कूपर यांनी इंडियाज स्टॅम्प जर्नलचे संपादन केले. बघा, जाल कूपर यांनी कसे संपादन केले? इंडियाज स्टॅम्प जर्नलचे. भारतातील पहिल्या टपाल तिकीट संग्राहक ब्युरोचे ते संस्थापक होते. बघा, आता जे टपाल तिकीट संग्राहक म्हणजे भारतातील पहिले टपाल तिकीट संग्राहक ब्युरोचे ते संस्थापक होते. त्यांनी टपाल तिकीट संग्राहक ब्युरोची स्थापना केली. त्यांनी एम्पायर ऑफ इंडिया फिलाटेलिक सोसायटीची स्थापना केली. बघा, प्रश्न येऊ शकतो का जाल कूपर यांनी कशाची स्थापना केली, तर सांगता आलं पाहिजे टपाल तिकीट संग्राहक ब्युरो, त्याच्यानंतर एम्पायर ऑफ इंडिया फिलाटेलिक सोसायटीची स्थापना केली. या विषयावर पुढे त्यांनी पुस्तके लिहिली. या छंदाला त्यांनी शास्त्रीय स्वरूप दिले. भारतीय टपाल तिकिटांचा अभ्यास जागतिक पातळीवर नेण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. बघा, जाल कूपर यांनी जे भारतीय टपाल तिकिटे त्याला जागतिक पातळीवर नेण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि त्याच्यात त्यांचा मोठा वाटा आहे. बघा, टपाल तिकीट संग्राहक अशी कारकिर्दीची सुरुवात करून जागतिक पातळी गाठणाऱ्या कूपर यांचे योगदान समजण्यास त्यांच्यावर काढलेले टपाल तिकीट हे महत्त्वाचे साधन आहे. जर जाल कपूर यांचा जर आपल्याला अभ्यास करायचा असेल तर आपल्याला त्यांच्या टपाल तिकीटचा अभ्यास करावा लागेल. त्याच्यावरून आपल्याला त्यांची महत्त्वाच्या कार्याची माहिती आपल्याला मिळेल. राहिलेला भाग आपण पुढच्या तासाला बघूया.